जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक चार व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे निरूपण व मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला सर्वात अगोदर ऐकायला भेटेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्लोक क्रमांक चार. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वदा पापबुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. वयाच्या विशीपर्यंत संसारोपभोग उत्कृष्टपणे घेताना भगवंताची नावनिशाणीही तुकारामांच्या मनात नव्हती. परंतु नियतीची कृपा फिरली आणि संकटांनी त्रस्त झालेल्या तुक्याच्या मनात तारुण्याच्या जोशात आपण कुलदैवतासही विसरलो, भूतदया वगैरे तर लांबच, परंतु धर्म नीती सोडून वागल्यामुळेच आपली अशी केवलवाणी परिस्थिती झाली असे विचार वारंवार येऊ लागले. परिणामी अंतरात फक्त विठ्ठलाला स्थान देऊन अंतःकरणपूर्वक त्याला शरण जाऊन त्याने करुणा भाकावयास सुरुवात केली. अर्थातच संसाराचा उरलासुरला बेंडबाजाही वाजावयास सुरुवात झाली. कारण संकटग्रस्त होऊनसुद्धा प्रपंचातच रस चाखून असलेली जिजाई तुक्याच्या राग येण्याइतक्या धर्मनीतीच्या वागण्याने कावून गेली. घरात पोरांना खाण्यास अन्न नाही अन नवरा विठ्ठल विठ्ठल भजन करताना असलेले अन्नही समोरच्याला देऊन मोकळा. अर्थातच तुक्याच्या संसाराचे पार वाटोळे झाले. परंतु तुका म्हणे होय मनाशी संवाद च्या आंतरिक शुद्धीने खोटा स्व सोडून स्वधर्मनीतीचे विठ्ठलासाठी आचरण यामुळे पाहता पाहता तुक्याचा संत तुकाराम झाला.
आणि जिजाई मात्र जिजाईच राहिली. तात्पर्य याचे असे आहे की जीवनात वासना, पापबुद्धी नष्ट होण्यास स्वधर्मनीतीचे जीवनच आवश्यक ठरते. तर हे होते श्लोक क्रमांक चार व त्यावरील कथा. इथून पुढचे सुद्धा निरूपण आणि मनाचे श्लोक व त्यावरील कथा श्रवण करण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला ऐकायला भेटतील. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.